Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
एकोणचाळीस वर्षापासून अखंड चालत आलेल्या वारे येथील हरिनाम सप्ताहात दिपोत्सव भक्तिभावात संपन्न. कर्जत तालुक्यातील आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेल्या वारे गावात मागील एकोणचाळीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. या सप्ताहात कीर्तन, प्रवचन व ज्ञानदानाच्या माध्यमातून धर्मजागृतीचे कार्य केले जाते. यावर्षी सप्ताहाच्या सातव्या दिवशी भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबकेश्वर मठाधिपती बालयोगी गणेशजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत हा दीपोत्सव भक्तिभावाने संपन्न झाला. त्यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करताना सांगितले की, जात-पात विसरून प्रत्येक जीवाला संस्काराचे ज्ञान मिळावे. धर्मनिरपेक्षतेची भावना मनाशी बाळगून आध्यात्मिक कार्य करा. यावेळी त्यांनी भाविकांना आशीर्वाद देत आध्यात्मिक प्रगतीसाठी मार्ग दाखवला. दीपोत्सवात पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त, वारकरी संप्रदायाचे अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेषतः महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती होती. हा सोहळा भक्तिमय वातावरणात उत्साहात पार पडला. या प्रसंगी विविध तीर्थक्षेत्रातील साधू संतांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक महत्त्व प्राप्त झाले. सप्ताह कमिटीचे अध्यक्ष दत्तात्रय घोलप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उत्कृष्ट नियोजन केले. बालयोगी गणेशनाथजी महाराज यांचे मार्गदर्शन हे भाविकांसाठी प्रेरणादायी ठरले. त्यांनी नमूद केले की आध्यात्मिकतेचे खरे स्वरूप ही मानवतेच्या कल्याणासाठी असते. यासाठी प्रत्येकाने निस्वार्थपणे कार्य करणे गरजेचे आहे. या दीपोत्सवाने संपूर्ण परिसर भक्तिमय बनला असून पुढील वर्षीही अशीच भक्तिभावाने परंपरा जपली जाईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
या वाट लाग जया पावसी अभ्यंग निजधाम आज. आता भगवंताचा धाम प्राप्त करण्यासाठी संतांची गरज आहे. म्हणून सहा दिवस संत संतांनी इथे कीर्तन प्रवचन तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याची जाणीव ठेवा, मनाने चिंतन करा, अज्ञानपणा त्याग करा. एकतीस डिसेंबर कोणीही सादर करू नका. आपला त्याचा काही संबंध नाहीये, आपला त्याचा काही संबंध नाही. आपला एकतीस डिसेंबर नाहीच आहे. जे गोष्टी आपले नाही ते नाहीच, सत्याला जाणा. जीवनमध्ये तीन गोष्टी लक्षात ठेवा: परमार्थिक सत्ता, व्यवहारिक सत्ता आणि प्रपंच सत्ता. ह्या तीन बरोबर जात असतो. प्रपंच आणि व्यवहार कमवला तर संसार.
मौजे वारे गावामध्ये गेली एकोणचाळीस वर्ष अगदी अखंडित या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह याचं आयोजन ग्रामस्थ मंडळ वारे यांच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन होत असतं. महाराष्ट्रामधून नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, साधू संत या ठिकाणी उपस्थित होऊन अगदी उपस्थित समाजाला ज्ञानदानाचं अतिशय चांगलं या ठिकाणी नियोजन ग्रामस्थाकडून केलं जातं. त्याचप्रमाणे वारेगाव हे सामाजिक उपक्रमामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे. गावातील नाट्यमंडळ असेल, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये गावातील अगदी नावाजलेले असे या ठिकाणी नागरिक आहेत. आणि आजच्या या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी महाराष्ट्रातील थोर साधू पीरजी गणेशनाथ बाबा यांच्या प्रार्थनीय उपस्थितीमध्ये आजचा दीपोत्सवाचा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारे या ठिकाणी साजरा झालेला आहे. आणि बाबांनी आपल्या रसाळ वाणीने उपस्थित भाविकांना ज्ञानदान या ठिकाणी केलेलं आहे. बाबांच्या समवेत या ठिकाणी बरेचसे साधू आजच्या या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाला अगदी वेगळी शोभा आज या ठिकाणी आलेली आहे.